नमस्कार मंडळी, मी कृपा सपकाळ स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Viral आवाज. तर मंडळी, उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत. खरं तर या गरमीमुळे हा उन्हाळा नकोसा झालाय, पण या उन्हाळ्याच्या दिवसात एक गोष्ट मात्र सगळ्यांना हवी हवीशी असते आणि ती म्हणजेच चवीला गोड, रसाळ, या रखरखत्या उन्हात मनाला थंड करणारा फळांचा राजा आंबा. उन्हाचा कंटाळा जरी आला असला तरी आपल्या लाडक्या आंब्याचा सीझन चालू झालेला आहे. केसरी, पायरी, लंगडा अशा अनेक जातींच्या आंब्याच्या पेट्या बाजारात दाखल झालेल्या आहेत. आता जसा फळांचा राजा हा आंबा असतो, तसाच या आंब्याचा राजा देखील आहे आणि तो म्हणजेच तुमचा आमचा सगळ्यांचा आवडता हापूस, ज्याचं नाव ऐकूनच तोंडाला पाणी सुटतं. तो कापून खा, नाहीतर मग हापूसचा आमरस प्या. हापूस खाल्ल्याशिवाय आंबा खाण्याचं सुख मिळतच नाही. आता जितका चविष्ट हा हापूस आहे तितकाच रंजक या हापूसचा इतिहास सुद्धा आहे. तो कसा आणि कधी आला, त्याचं नाव हापूस कसं पडलं, हे सगळं मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. आणि त्याचप्रमाणे देवगड, रत्नागिरी आणि कर्नाटकी हापूस मधील फरक कसा ओळखायचा हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, व्हिडिओ बघता बघता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. अख्ख्या जगाच्या मनावर राज्य करणारा हा आंबा गेली 4000हून अधिक वर्षांपासून भारतातील मातीत पिकत आहे आणि आता तब्बल 111 देशांमध्ये आंब्याचं पीक घेतलं जातं. तरी सुद्धा आंबा पिकामध्ये भारत एक नंबरवर आहे. आपल्या भारतामध्ये जवळपास 1300हून अधिक आंब्याच्या जातींची नोंद केली गेली आहे. यामध्ये काही मोजक्याच आंब्याच्या जाती प्रसिद्ध आहेत आणि त्यात नंबर 1 ठरतो तो म्हणजेच हापूस आंबा. आंब्याच्या एवढ्या जाती असल्या तरी हापूस खाल्ल्याशिवाय आपलं मन भरत नाही. आता जिभेवर रेंगाळणाऱ्या या आंब्याचं नाव हापूस कसं पडलं सांगते. आता तुम्हाला माहितीच असेल की हापूसला एक दुसरं नाव आहे आणि ते म्हणजेच अल्फान्सो, आणि याच नावात दडली आहे हापूसच्या नावाची गोष्ट. जिओग्राफिकल इंडिकेशन जर्नलमध्ये याबद्दलची माहिती देण्यात आली आहे. तर झालं असं की 16व्या शतकाच्या सुरुवातीला गोव्यासह भारतातील इतर राज्यांमध्ये पोर्तुगीज आपल्या वसाहती स्थापन करण्यासाठी आले. या पोर्तुगीज लष्करात अल्फान्सो डे अल्बकर्की नावाचे एक अधिकारी होते. पोर्तुगीजांच्या वसाहती स्थापन करण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका होती. जेव्हा ते गोव्यात होते तेव्हा ते गोव्यात खूप फिरले. गोव्यात पिकवल्या जाणाऱ्या आंब्याच्या अनेक जातींवर त्यांनी प्रयोग केले आणि यानंतर अल्फान्सो डे अल्बकर्की यांनी आंब्याची एक नवीन जात विकसित केली. या विकसित केलेल्या जातीला याच अधिकाऱ्याचं म्हणजेच अल्फान्सो हे नाव देण्यात आलं. पण तिथले स्थानिक किंवा गावातील लोक या अल्फान्सोला अफूस किंवा अपूस म्हणू लागले आणि महाराष्ट्रात पोचेपर्यंत याचा उच्चार हापूस असा झाला आणि आज संपूर्ण महाराष्ट्रात अल्फान्सोला हापूस म्हणून ओळखलं जातं.
आता जिओग्राफिकल इंडिकेशन जर्नलनुसार हापूसचा जन्म हा गोव्यात जरी झाला असला तरी कोकणातील हापूसची ख्याती ही जगभरात आहे. कोकणातील देवगड आणि रत्नागिरी येथील हापूस खाण्यासाठी लोक या सीझनची आतुरतेने वाट बघत असतात. जेव्हा गोव्यातून हा हापूस कोकणातील रत्नागिरीसह इतर भागात आणि भारतातील दक्षिणेकडील भागात पोहोचला, त्यानंतर सुमारे 90च्या दशकाच्या सुरुवातीला आंबा उत्पादकांनी रत्नागिरीतून देवगड इथे हापूस आंब्याचे कलम प्रयोगासाठी आणले. देवगडमधील ठराविक हवामान आणि तेथील मातीची वैशिष्ट्ये या हापूस आंब्याला लाभली आणि म्हणूनच या वैशिष्ट्यांमुळे रत्नागिरीपेक्षा देवगड हापूस आंबा हा चवीला वेगळा ठरला. त्यानंतर 1920 ते 1930च्या दरम्यान देवगड येथील आंबा उत्पादकांनी त्यांचे हापूस आंबे प्रवासी बोटीमार्फत मुंबईला पाठवले आणि देवगड हापूसचा विस्तार करायला सुरुवात केली. मुंबईकरांच्या जिभेवर या देवगडच्या हापूस आंब्याची चव रेंगाळायला लागली आणि इथूनच देवगडच्या हापूस आंब्याची विदेशी वारी सुद्धा सुरू झाली आणि आता मोठ्या प्रमाणात जगभरात देवगड हापूस आंब्याची निर्यात केली जाते. आता आंबा म्हटलं की कोकणातील हापूसच हवा असा अनेकांचा अट्टाहास असतो. देवगड रत्नागिरी हापूस आंबा महाग जरी असला तरी आंबा प्रेमी मात्र कसलाही विचार न करता देवगड रत्नागिरी हापूस आंब्याच्या पेट्या हमखास विकत घेतात. पण ग्राहकांच्या याच आवडीचा फायदा घेत काही विक्रेते मात्र देवगड रत्नागिरी हापूसच्या नावाखाली कर्नाटकी हापूस विकतात आणि ग्राहकांची फसवणूक करतात. आता जर एखादा ग्राहक आंब्याची चांगली पारख करणारा असला तर त्याला देवगड रत्नागिरी आणि कर्नाटकी हापूस मधला फरक कळतो सुद्धा. पण असे अनेक जण आहेत ज्यांना यातला फरक नाही कळत आणि म्हणूनच तुमच्यासाठी मी देवगड रत्नागिरी आणि कर्नाटकी हापूस आंब्यांमधील हा फरक कसा ओळखायचा ते सांगणार आहे. सगळ्यात पहिला फरक तो म्हणजेच देवगड रत्नागिरी आणि कर्नाटकच्या हापूसची साल. कर्नाटकी हापूसची साल ही जाड असते, तर देवगड रत्नागिरी हापूसची साल कर्नाटक हापूसपेक्षा पातळ असते. तसेच कर्नाटकच्या हापूसची साल ही थोडी चमकदार असते, पण देवगड रत्नागिरी हापूसच्या सालीला कोणत्याही प्रकारची चकाकी नसते. दुसरा फरक म्हणजेच आंब्याचा रंग. कर्नाटकचा हापूस वर पिवळ्या रंगाचा आणि खालच्या बाजूला हिरव्या रंगाचा असतो, तर देवगड किंवा रत्नागिरी हापूस तोंडाशी केशरी किंवा लालसर रंगाचा आणि खालच्या बाजूला पिवळसर रंगाचा असतो. तिसरा फरक म्हणजेच हापूसचा आकार. जर हापूसचा आकार थोडा उभट असेल तर तो झाला कर्नाटकी हापूस आणि जर हापूसचा आकार गोलाकार असेल तर तो झाला देवगड किंवा रत्नागिरी हापूस. चौथा फरक म्हणजेच हापूस आंब्याचा सुगंध. कर्नाटकच्या हापूसला एवढा सुगंध नसतो, पण देवगड आणि रत्नागिरी हापूसला मात्र गोडसर घमघमाट सुटलेला असतो. त्यामुळे आंब्याचा वास घेऊन तुम्हाला कर्नाटक आणि देवगड रत्नागिरी हापूस मधला फरक सहज समजेल. तसेच कर्नाटकी हापूस कापला की तो आतून पिवळा असतो, तर देवगड किंवा रत्नागिरी हापूस कापल्यावर तो गडद केशरी रंगाचा असतो.
आता मार्केटमध्ये कर्नाटकी हापूस आंबे खूप लवकर येतात, पण देवगड किंवा रत्नागिरी हापूस आंबे एप्रिल ते मे याच कालावधीत आपल्याला जास्त पाहायला मिळतात. आता या कालावधीच्या आधी येणारे हापूस आंबे हे कर्नाटकी असल्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे हापूस आंबा खरेदी करताना या गोष्टींची पारख नक्की करा आणि फसवणूक न होता अस्सल देवगड किंवा रत्नागिरी हापूस खाण्याचा आनंद मनमुराद घ्या. खरं तर अस्सल देवगड हापूस आंबा खरेदी करणं आता तुम्हाला आणखीन सोपं जाणार आहे, कारण मार्केटमध्ये हापूस आंब्याच्या नावाखाली वाढत चाललेली फसवणूक पाहता देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेने या हापूस आंब्यावर एक UID barcode बसवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या संस्थेने देवगडमधील GI नोंदणीकृत असलेल्या आंबा उत्पादक शेतकऱ्यांना बारकोड स्टिकर्स दिलेले आहेत आणि ते स्टिकर ते त्यांच्या हापूस आंब्यांवर लावणार आहेत. हे स्टिकर स्कॅन केल्यानंतर तुम्हाला या आंब्याबद्दलची संपूर्ण माहिती उपलब्ध होईल आणि तुमच्या हातात असलेला आंबा हा खरोखरच देवगड हापूस आहे की नाही हे तुम्हाला लगेच समजणार आहे. आणि आता आंब्याच्या या सीझनमध्ये मनमुराद आंबे खा आणि या गोडसर हापूसचा रंजक इतिहास तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा Viral आवाज.